त्याच्यावर कुठलंही किटाळ नाहीये. हे सफेद म्हणजे सफेदच आहे, एकही डाग नाही. आणि मला असं वाटतं हे सांभाळणं फार कठीण असतं रे. बरं, कुठली पदं तुम्ही मुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतर सुद्धा तुमच्याकडे कोणी असं बोर्ड दाखवू शकत नाही, त्याच्यापेक्षा अजून काय लागतं? फार मला मी फार म्हणजे देवेंद्र आहेत, अजित आहेत, देवेंद्र सुद्धा माझे अतिशय चांगले मित्र आहेत, अजित हे, पण ह्यांना मी खूप आधीपासून ओळखतो, खूप आधीपासून म्हणजे खूप आधीपासून, साधे कार्यकर्ते होते तेव्हापासूनचे. जे सातत्य आहे त्याची कमाल आहे. आणि पुन्हा तसंच बोलणं, तसंच वागणं, तसंच राहणं. मुख्यमंत्री झाल्यानंतर थोडं कपड्यामध्ये फरक पडतो, तो होतो, त्याला नाही इलाज आहे, पण अदरवाईज असे मित्र असणं आनंद.